महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांच्या प्रचारात बाभळगाव येथे माजी नगरसेवकांची विस्तृत बैठक पार पडली. यावेळी बैठकीस उपस्थित माजी नगरसेवकांना मार्गदर्शन करताना आमदार अमित देशमुख म्हणाले की, भारताचे संविधान वाचवण्यासाठी, भारतामध्ये पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी, भारतीयांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या सर्वांना मिळून मतदान करायचे आहे. डॉ. शिवाजी काळगे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी अंग झटकून काम करावे, अशा सूचनाही आमदार अमित देशमुख यांनी यावेळी दिल्या.
आपलं जे रेकॉर्ड आहे ते तोडायचं आहे आपल्याला. काहीतरी उद्दिष्ट पाहिजे ना. आपली स्पर्धा विरोधकांशी नाही, पण आपल्याशी आहे, स्वतःशी आहे. त्यामुळे आपलं रेकॉर्ड काय होतं ते 82,000चं होतं. ते 82,000चं रेकॉर्ड आपण कसं तोडूया. आणि मला आनंद याचा आहे आणि आपल्या सगळ्यांनाच, आपल्यासाठी तर कोणी करतंय आपल्या निवडणुकीमध्ये. मला निवडून यायचं मी करतो, दीपकला निवडून यायचं दीपक करतात, विक्रांतला यायचं विक्रांत करतात, रविशंकरला करायचं. पण भारताचं संविधान वाचवण्यासाठी, भारतामध्ये पुन्हा एकदा लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, भारतीयांच्या सुरक्षिततेसाठी मला जर काही आज योगदान देता आलं तर ते योगदान हे आहे की मला जेवढी मतं पडली त्याहून अधिक मतं ही डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पारड्यात आपल्याला पाडता आली पाहिजे. तरच प्लस देणं काही फार अवघड आहे असं मला वाटतं. लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. मतदारांना असं वाटतंय की मला डॉक्टर शिवाजी काळगेंना मतदान करायचं आहे. ही आता प्रत्येक घरामध्ये चर्चा आहे आणि मग ते मतदान त्यांना करायचंय आणि तुम्हाला ते करून घ्यायचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.